चांगल्या विचारांना खतपाणी घालणं काळाची गरज बनली आहे. pankaja munde. माझे कार्यकर्ते स्वाभिमानी आहेत. प्रत्येकाला संघर्षाला सामोरे जावं लागते. चांगल्या विचारांना खतपाणी घालणं काळाची गरज बनली आहे. मला फेटा घालायची इच्छा होत नाही. जातीपातीचं मूळ लहान लेकरांपर्यंत पोहोचले आहे. आता महापुरुषांनाही जातीपातीमध्ये वाटून घेतलं आहे. भगवान बाबांनी महिलांना त्या काळात आरक्षण दिले, मठाधिपती केले, ते आजही महिलांना लोकसभा आणि राज्यसभेत मिळाले नाही. माझ्यापेक्षा जास्त प्रेम गोपीनाथ मुंडे यांना दिले आहे. माझा आदर्श अहिल्याबाई होळकर आहेत. त्यांनी आयुष्यभर दुःख सोसले आणि समाजासाठी काम केले. राजकारणात जायचा हा फायदा. IAS IPS लोकांना पुरस्कार देण्याचा अधिकार आम्हाला आहे. एकीचे बळ बसले पाहिजे. एकीच्या बळाची ताकद जगाला दाखवून द्यायची वेळ आली तर दाखवणार का? 34% ऊसतोड मजुरांना भाववाढ दिली. देवांना सुद्धा वनवास झाला. स्त्री ही कर्तव्याशी प्रामाणिक असते, शब्दाशी प्रामाणिक असते. या गडावर सर करायला आले असते, गडाच्या मंचावर आले तरी लोकांच्या हृदयात कोण आहे हे लोक दाखवत आहेत. गहिनीनाथ गडाला 2 कोटी दिले. आध्यात्मिक गड राजकारणाचे फड बनवू नयेत. गड तिथेच असतो जिथे लोकांचे आशीर्वाद असतात. तुमच्या डोळ्यातील प्रेम कायम राहू द्या.
वर्षी मला कर्मयोगिनी पुरस्कार दिला. कर्मयोगिनी म्हणलं जातं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना. माझ्या जीवनामध्ये माझा आदर्श जर कोणी असेल काम करण्यासाठी तर ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. जीवनामध्ये दुःखच दुःख पचवलं त्यांनी, पण समाजासाठी आणि धर्मासाठी, धर्म म्हणजे असा धर्म नाही जो दुसऱ्यांचा द्वेष करतो, पण समाजासाठी, महादेवासाठी, धर्मासाठी स्वतःचं आयुष्य त्यांनी पणाला लावलं. सर्व आयुष्यातला क्षण न क्षण त्याच्यात घालवला. समाजात ग्रामीण भागात जन्मलेल्या मुला मुलींचा उद्धार होणं, उत्थान होणं हे कर्तव्य आहे. त्या एकट्या घडल्या ना, आता त्यांना अशीच छोटीशी सुजाता कुठे दिसली तर नक्की त्याच्या डोक्यावर हात ठेवल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळे यासाठी आपलं हे जीवन आपण सगळ्यांनी टाकायचंय. आज इथे छोटासा एक गर्जे आला बाबा, काय कुठे गेला ते बाळ, धोतर टोपी घातलेले, कुर्ता पैजामा पैलवान, हे बघ, हे बघ, हे पण एक अजून छोटं होतं एवढंसं, त्यांनी माझ्या बघा ते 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 बघितलं का ते पैलवान, त्याला दिलं माझ्या कडेवर त्याच्या आईने. ते सानप आहे का गरजे आहे, कुणी असलं सारखंच आहे. ते माझ्या कडेवर दिलं, ते काही पोरग घाबरे ना कुणाला, डोळ्यात डोळे घालून मागं राग राग सगळ्यांकडे बघायले. म्हणजे महासांगवीच्या परिसरात असेच लोक आहेत.
असे पैलवान आहेत. आणि गर्जेंना तर दुनिया घाबरते सगळ्या. काय बरोबर आहे की नाही गर्जे? तुमच्या गावाला तर आजूबाजूचे 10-5 गावं काही वाटी जायचं कामच नाही. आपसात नुसते भांडतील, पण गावावर काही आलं तर सगळे एक जीवाने भांडतात. ही एकी, हे एकीचं बळ आहे. एकीचं बळ आहे नाही. एखादी काठी अशी गुडघ्याला मारून आपल्याला तोडता येते, पण जर 10-12 काट्यांचा जर आपण बांधून घेतलं तर ते मोळी तोडता येते का? नाही. मग आज आईसाहेबांच्या साक्षीने तुम्हाला मी आव्हान करते, एकच आव्हान करते, त्याचा पूर्तता करणार का तुम्ही? करणार का? एकीच्या बळाचा ताकद ही जगाला दाखवून द्यायची वेळ आली तर देणार की नाही? आणि म्हणून तुमच्यासाठी जीवन समर्पित करून मुंडे साहेबांनी मला तुमच्या झोळीत टाकलंय आणि सांगितलं आता तू बाकी काही करायचं नाही, फक्त यांचं भलं करण्यासाठी रात्रंदिवस झटायचं. मी आमदार असताना झटले, मंत्री असताना झटले, आणि आता काही नव्हते तरी पण झटले, तरी पण केला. अरे माझ्या ऊसतोड कामगारांनी कोयता दिला ना तर सोन्याचा, ते काय म्हणतात, राणी हार दिल्याचा पेक्षा सुख मला होतं, कारण त्यांनी माझ्या हातात कोयता दिला. आज 34% भाववाढ दिली. सुरेश धस होते त्या बैठकीला. 34% भाववाढ, मला वाटतं इतिहासातली सगळ्यात नंबर 2 ची मोठी भाववाढ दिली. आज माझा ऊसतोड कामगार आपण घरी जाताना 2-4 लाख रुपये, हो साधे साधे नाही, 2-4 लाख रुपये जास्त आणणार आहे. आणि कोणत्या बूथवर कोण म्हणणार आहे आता तुम्हाला काय पोचलं? म्हणणारच का? म्हणणार नाही. माझे स्वाभिमानी लोक कशाकडे वर बघणार नाही, फक्त बघतील ते गोपीनाथ मुंडे साहेबांचा फोटो आणि आपल्या पंकजा ताईंचा चेहरा. मला विश्वास आहे, प्रेम तुम्ही मला दिले, तुम्ही माझ्या डोक्यावर फुलं टाकतात, अभिषेक करता, तेव्हा प्रत्येक फुलाची पाकळी ही माझ्यावर जबाबदारीचं ओझं घेऊन येत असते. त्याचा मला अहंकार जराही होत नाही, त्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये खूप काही अभिमान वाटतो असं नाही. प्रत्येक फुलाची पाकळी ही मला जबाबदारीचं भान करून देत असते.